आतापर्यंतचा हा इतिहास आहे. इथून पाठीमाग जे असत्य होतं त्यांचं काय झालं हे मी सांगण्यापेक्षा हे प्रत्येकाला माहिती आहे.
जे चुकीचं वागणाऱ्यांना कुलस्वामी माफ करणार नाही.
चुकीचं वागणारे कुलस्वामीने कधी कोणाला माफ केलंच नाही. हे मी सांगण्यापेक्षा हे ज्याचं त्याला कळतच आहे ना हो.
सगळं आम्ही पण खोटी बातमी करत नाही की आम्हाला काही कारण नाही, जे वास्तव ते लोकांपुढे मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नाही नाही ते तर हे बघा, हे ते तर आम्हालाही मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे आपण योग्य आहे का योग्य आहे ते.
पण विद्यमान कार्यकारिणी लोकांना सभासद करून का घेत नाही?
मला तेच कळत नाही ना, काय त्याच्यामध्ये काय त्यांचं बिघडतंय काय, किंवा ते काय घेऊन पळतात का काय होतंय ते कळत नाही काही.
कुलस्वामी खंडेरायाच्या चरणी काय मागणी?
खंडोबा चरणी मागणी आता आमची कशी आहे मागणी, आता चा- सद्बुद्धी द्यावा त्यांना, पण सगळ्यांना सद्बुद्धी द्यावा, त्यांना म्हणण्यापेक्षा सगळ्यांना हा सगळे एकत्र नांदले पाहिजे.
यांना सुबुद्धी दे, गावचा तंटा मिटला पाहिजे, सगळे एकत्र नांदले पाहिजे, पण सभासद केलं पाहिजे.
गाव सगळ्यांचं आहे, देव सगळ्यांचा आहे, तो पर्सनल कुणाची प्रॉपर्टी नाही आहे.
असं गाव सगळ्यांचा देव सगळ्यांचा.
आज मी तसं वागलं, माझी मिसेस पण विविध कार्यकारी मंडळामध्ये
सोसायटी सोसायटी.
सोसायटीमध्ये सदस्य आहे. आपण चुकीचं वागण्याची काही कारणच नाही ना हो. चुकीचं कोणी वागणं आणि चुकीचं वागले त्याला देव मग कधी माफ करत नाही. हा आतापर्यंतचा इतिहास आहे.